नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता प्रत्येकाला घराच्या छतावर बसवण्यासाठी सोलार पॅनल मिळणार आहे. तर बरोबर ऐकलं मित्रांनो तुम्ही. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेची शुभारंभ झाला आहे काल 22 जानेवारी रोजी. तर प्रधानमंत्री सूर्योदय योजना असे या योजनेचं नाव ठेवण्यात आलं आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, बघूया माहिती. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की सूर्यवंशी भगवान श्री राम के आलोक से विश्व के सभी भक्तगण सदैव ऊर्जा प्राप्त करते हैं. आज अयोध्या में प्राण प्रतिष्ठा के शुभ अवसर पर मेरा ये संकल्प और प्रशस्त हुआ है कि भारतीय वासियों के घर की छत पर उनका अपना सोलार रूफटॉप सिस्टम होगा. म्हणजे मित्रांनो, ही सोलार रूफटॉप योजना आहे. तर या योजनेचं नाव pm सूर्योदय योजना असं ठेवण्यात आलं आहे. जसं PM Kusum योजना होती, त्याप्रमाणे pm suryoday yojana असं या योजनेचं नाव ठेवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अयोध्या से लौटने के बाद मैंने पहला निर्णय लिया है कि हमारी सरकार 1 करोड़ घरों पर rooftop solar लगाने के लक्ष्य के साथ प्रधानमंत्री सूर्योदय योजना प्रारंभ करेगी. इससे गरीब और मध्यम वर्ग का बिजली बिल को तो कम होगा ही, साथ ही भारत ऊर्जा के क्षेत्र में आत्मनिर्भर भी बनेगा. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येकाला आता MSEBकडून वीज घेण्यापेक्षा आता प्रत्येकाला ज्याची त्याची वीज ही सोलार पॅनलच्या थ्रू मिळणार आहे. तर या योजनेचं नाव प्रधानमंत्री सूर्योदय योजना असं ठेवून प्रारंभ करण्यात येणार आहे. तर भारताला ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.